नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळ्यातील वाढलेल्या उष्णतेमुळे आपसुकच लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचंच आहार घेण्याचं प्रमाण कमी होतं. आहार घेण्यामधील रुचीही कमी होते. अशा वेळी लहान मुलांना जर आहार कमी जास्त प्रमाणात घेतला तरीही जास्ती प्रमाणात पौष्टिक, शरीरात थंडावा निर्माण करणारे, बाळ छान वजन वाढवणारे असे पदार्थ दिले तर बाळाच्या तब्येतीवरती त्याचा कुठलाही वाईट परिणाम होणार नाही. लहान मुलांना उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी, मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीचे व्हिडिओही आपण चॅनलवरती पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. आज आपण लहान मुलं उन्हाळ्यामध्ये आहार जर कमी प्रमाणात घेत असतील तर अशा वेळी आपण त्यांना आहार कसा द्यायला हवा याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. सकाळी आणि संध्याकाळच्या तुलनेमध्ये दुपारच्या वेळी उष्णता खूप जास्त असते. अशा वेळी लहान मुलांना घरात बनले बनला जाणारा आहार म्हणजे पोळी, भाकरी, भात, चपाती, वरण असे पदार्थ खावेसे वाटत नाहीत. त्यामुळे मुलं आहार घेणं टाळतात. अशा वेळी मुलांना जर दुपारच्या जेवणामध्ये वेगवेगळे थालीपीठ, भाजीचे पराठे, घावन, पॅनकेक असे पदार्थ दिले, त्यासोबत खाण्यासाठी दही, श्रीखंड, काकडी, गाजर, कांदा, पुदिनाची चटणी, खजूरची चटणी दिली तर मुलं हे पदार्थ आवडीने खातात आणि हे अधिक पौष्टिक बनायलाही मदत होते. लहान मुलांना वातावरणात उष्णता जास्त असताना जर आहार घ्यावासा वाटत नसेल तर फळांचे काप, फळांचे ज्यूस, वेगवेगळे ताजे घरी बनवलेले मिल्कशेक देऊ शकता. हे पदार्थही पोटभरीचे आणि भरपूर पौष्टिक असतात, त्यामुळे मुलांची भूकही भागली जाते आणि भरपूर पोषणतत्व मिळायला मदत होते. उन्हाळ्यामध्ये मिळणारे आंबा, कलिंगड, खरबूज, चिकू, सफरचंद, केळी अशा फळांचे मिल्कशेक मुलांना देऊ शकता. याची पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर, खजूर घातली तर त्याचे अधिक उत्तम होते. लहान मुलांच्या पोटामध्ये भाज्या, धान्य, कडधान्य जाण्यासाठी थालीपीठ, पराठे, भरपूर भाज्या घातलेली खिचडी, पुलाव, पॅनकेक, उपमा, शेवयांची खिचडी असे पदार्थ देऊ शकता. एक पूरक आहार लहान मुलांसाठी हा होतो आणि मुलं हे पदार्थ आवडीनेही खातात. हे पदार्थ बनवत असताना मसाल्यांचा वापर कमी करा. पदार्थाची चव वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये भाज्या, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, पुदिना, शेंगदाणे, तूप आपण वापरू शकतो. सकाळच्या वेळेमध्ये उष्णता कमी असते त्यावेळी लहान मुलं आहार पोटभर खातात. सकाळचा नाश्ता लहान मुलांसाठी सकस, पौष्टिक आणि ताजा बनवलेला असावा याकडे लक्ष द्या. यावेळी तुम्ही लहान मुलांच्या आहारामध्ये नाश्त्यासोबत एखादा अंड, फळांचे ज्यूस, दूध यापैकी एक काहीतरी नक्की द्या. उन्हाळ्यात मुलांचा सकाळचा नाश्ता भरपूर पोषण तत्वांनी युक्त असेल तर दिवसभरात बाळाने कमी जास्त प्रमाणात खाल्लं तरीही त्याच्या वजनावरती किंवा तब्येतीवरती वाईट परिणाम होणार नाही. मुलांच्या मधल्या भुकेसाठी फळांचे ज्यूस, नारळ पाणी, दूध, ताक, दही, साखर, खीर, शिरा, मिल्कशेक, नारळ पाणी, उसाचा रस असे पदार्थ आपण देऊ शकतो. संध्याकाळचा आहार झोपण्याच्या दोन तास अगोदर ताजा, सकस, पचनाला हलका असावा. संध्याकाळच्या जेवणामध्ये डाळ भात, खिचडी, ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी, मुगडाळीची खिचडी असे पदार्थ देऊ शकता. हे पदार्थही चवीला छान असल्याने लहान मुलं पोटभर खातात. संध्याकाळी झोपण्याच्या वेळेला मुलांना आपण दूध देऊ शकतो, म्हणजे बाळाचं पोटही व्यवस्थित भरेल आणि घेतलेला आहार व्यवस्थित पचन व्हायलाही मदत होईल.
लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये उष्णतेमुळे आहार घ्यावा वाटत नाही. अशा वेळी मुलांसाठी ताट बनवताना ते छान रंगीत फळांनी, भाज्यांनी भरलेलं असावं. ताटामध्ये वेगवेगळे पदार्थ येतील याकडे विशेष लक्ष द्या, म्हणजे आहार घेण्याची रुची कायम राहील. लहान मुलांना सकाळी पोटभर पौष्टिक नाश्ता आणि संध्याकाळचं हलकं सकस परंतु भरपूर पौष्टिक जेवण मिळेल याची विशेष काळजी घ्या. लहान मुलांच्या आहारामध्ये शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारे पदार्थ जास्तीत जास्त द्या. शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारे पदार्थ कमी प्रमाणात असतील याकडे विशेष लक्ष द्या. आहारामध्ये हंगामी पाणीदार फळं म्हणजे कलिंगड, नारळ पाणी, मोसंबी, खरबूज, द्राक्ष आवर्जून द्या. लहान मुलांना नारळ पाणी, लिंबू पाणी, कैरीचं पन्हं, ताक, लस्सी नियमित मिळेल याचीही काळजी घ्या. दररोज जेवणामध्ये काकडी, गाजर, कांदा, पुदिना, कोथिंबीर, हिरव्या भाज्या, तांदूळ, ज्वारी, नाचणी, दूध, दही, ताक, लस्सी असे पदार्थ द्या. लहान मुलं पाणी भरपूर प्रमाणात आणि सतत पितील याकडेही लक्ष द्या. बाळाचा आहार दिवसभर अशा पद्धतीचा ठेवला तर मुलांच्या तब्येतीवर, त्याच्या वजनावरती कोणताही वाईट परिणाम होणार नाही. लहान मुलांना सकाळी पोषण तत्व व्यवस्थित मिळतील आणि बाळाचं पोटही व्यवस्थित भरलं राहील. शरीर थंड राहण्यासाठी आहारासोबतच घरातील वातावरण थंड राहील, त्याचे कपडे सुती, पातळ, फिकट रंगाचे राहतील, शरीराला हवा व्यवस्थित लागेल याचीही काळजी घ्या. मुलांना जर वातावरण आरामदायी असेल तर लहान मुलं उन्हाळ्यात सशक्त, तंदुरुस्त राहायला मदत होते. लहान मुलांना उन्हाळ्यात आहारामध्ये चहा, coffee, cold drink, chocolate, junk food देणं टाळा. त्यासोबतच जास्त गोड, तिखट, शिळे, मसालेदार, खारट, तळलेले पदार्थही देणं टाळा. मांसाहारी पदार्थही क्वचित कमी प्रमाणात द्या. वातावरणात उष्ण आहे म्हणून सतत आईस्क्रीम, थंड ज्यूस, थंड लस्सी, थंड पाणी, फ्रीजमधील पदार्थ जास्त प्रमाणात देऊ नका. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. यासोबतच उन्हाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीचे व्हिडिओजही आपण चॅनलवरती पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसह. Thank you.